नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया ठरलं तर मग मालिकेचा. अर्जुन म्हणतो, विलासच्या खुनानंतर जो मेसेज पोलिसांना गेला तो मेसेजसुद्धा तन्वीने केला ही शक्यता आता नाकारता येत नाही. दामिनी म्हणते, या सगळ्याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे? अर्जुन म्हणतो, खुनाच्या रात्री साक्षी 2 तास कुठे गायब होती याचा काय पुरावा आहे तुमच्याकडे? त्यासाठी कोर्टाने वेळ दिला आहे ना तुम्हाला? मग मला पण हे शोधण्यासाठी वेळ पाहिजे. मी नक्की शोधून काढेन साक्षीने खून केला आणि प्रियाने तिला मदत केली. माय लॉर्ड. जज म्हणतात, अर्जुन सुभेदारांनी आज जे पुरावे सादर केलेत ते बघून शंकेला वाव आहे. त्यामुळे कोर्ट अर्जुन सुभेदार यांना वेळ देत आहे आणि कोर्टाची कार्यवाही बंद होते. दामिनी कोर्टातून निघत असते तर अर्जुन म्हणतो, मिस दामिनी देशमुख, मागच्या वेळी तुम्ही बोलला होतात की तुमचा कॉन्फिडन्स जरा कमी दिसतोय, पण आज तीच अवस्था तुमची झाली आहे. सायली म्हणते, दामिनी मॅडम, आत्मविश्वासी माणसं त्याच्या अहंकारात नेहमीच चूक करतात आणि तीच चूक तुमची झाली आहे. दामिनी म्हणते, एक हेरिंग तुमच्या साईडने काय गेली, तुम्ही तर खूपच बोलताय, केस अजून संपली नाही आहे सुभेदार. अर्जुन म्हणतो, थोडीच उरली आहे. दामिनीचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. ती निघते. अर्जुन म्हणतो, शिकरे, आता तुमची वेळ येणार. तो साक्षी आणि महिपत यांच्याकडे बोट करून बोलतो. महिपत म्हणतो, बोललो असतो पण आमच्या देशमुखबाईने सांगितलंय कुणालाही काही उत्तर द्यायचं नाही, नाहीतर चांगलं उत्तर दिलं असतं. सायली म्हणते, तुम्ही त्यांचा सल्ला घ्याच. प्रियाने नाही का त्यांचा सल्ला घेतला, आज बघा कसे हाल झालेत तिचे. तुम्ही पण घ्या त्यांचा सल्ला. साक्षी म्हणते, चला अण्णा, इथे थांबून काय उपयोग नाही आणि ते दोघं निघून जातात. मधुबा म्हणतात, जावई बापू, मला तुमचा खूप गर्व आहे. कुसुम म्हणते, अर्जुन सर, केस आपण जिंकू ना? अर्जुन म्हणतो, हो नक्कीच जिंकणार. प्रिया म्हणते, बाबा. अश्विन म्हणतो, आज इथे खूप काही झालं तन्वी, त्याबद्दल आपण घरी जाऊन बोलू. रविराज म्हणतो, बोलायचंच आहे, पण तुम्ही दोघेही माझ्याबरोबर माझ्या घरी यायचं, आपण तिथे बोलूयात. प्रिया मनातल्या मनात म्हणते, आता याची पोरीवरची माया कमी झाली असेल. ती अश्विनला म्हणते, अश्विन तू घरी जा, मी बाबाकडे जाऊन येते. अश्विन म्हणतो, नाही, मी पण येणार आहे आणि ते सगळे घरी जातात. प्रिया तर नाटकं करण्यात एक्सपर्टच आहे. प्रतिमा सुमनला कळत नसतं की काय चालू आहे ते. प्रिया म्हणते, तुमचा माझ्यावर आता विश्वास नाही राहिला ना बाबा? रडत रडतच बोलत असते. रविराज म्हणतो, विश्वास ठेवण्यासारखं काही आहे का? अर्जुनने कोर्टात जे पुरावे सादर केले ते तर मी नाकारू शकत नाही. आणि तुझी साक्षीबरोबर मैत्री तू मलासुद्धा तुला सांगावं वाटलं नाही. प्रतिमा म्हणते, काय झालं कोर्टात, मला काही कळत नाही. रविराज म्हणतो, आपली लेक खोटं बोलते हे अंदाज तर आला होताच मला, पण कोर्टात ते सिद्ध पण झालं. प्रियाचं नाटक सुरू होतं. मला फॅशन डिझायनिंग करण्याची खूप आवड होती, तिला ते कळालं आणि तिने मला मदत केली. रविराज म्हणतो, हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे तन्वी, तू खोटं का बोललीस? प्रिया म्हणते, काय सांगणार होते मी? तिच्यावर खुनाचा आरोप होता, तुम्ही कोणी विश्वास ठेवला असता का माझ्यावर? अश्विन म्हणतो, तू तर बोलली होती तुला तिची दया आली, तिच्यावर खुनाचा आरोप आला म्हणून. प्रिया म्हणते, हो, आणि माझं दुर्दैवी की तो खून होताना मीच बघितलं.
इकडे सायली अर्जुन घरी पोचतात. सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही आराम करा, थकला असाल ना. मधुभाऊ म्हणतात, नाही, आज उलट मला उभारी आली आहे. जावई बापू आज तुम्ही कमालच केली. ते प्रिया आणि साक्षी परत खोटं बोलायची हिंमत नाही करणार. अर्जुन म्हणतो, नाही, त्या खोटं तर बोलणारच. मधुभाऊ, आणि तुम्हाला काय वाटतं, ती दामिनी काय शांत बसेल आता कोर्टात? यावर ती आर्ग्युमेंट करणारच. सायली म्हणते, करू द्या ना, पण तुम्ही कोर्टात सादर केलेले पुरावे तर आहेतच ना. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, आपण आज कोर्टात जे काही झालं ते घरी सांगून टाकूया. सायली म्हणते, नको, परत आईबाबा काळजी करतील. अर्जुन म्हणतो, आता प्रियाच्या कोर्टात चिंधड्या तर उडणारच आहेत आणि त्या घरी कळणारच, त्यापेक्षा आपणच अगोदर सांगितलेलं बरं. मधुभाऊ म्हणतात, हो, जावई बोलतात ते बरोबर आहे. कल्पना प्रताप इकडे वाट बघत असतात. म्हणतात, काय झालं असेल कोर्टात काय माहिती. दामिनी इकडे खूप वैतागलेली असते महिपतवर. म्हणते, तुमची मुलगी एवढं स्वतःच्या अकाउंटवरून तिकीट बुक करून देते, तुम्हाला मला सांगता येत नाही? महिपत म्हणतो, हे आता इंटरनेटला कळाले हे कुठं माहिती. दामिनी म्हणते, कॅफेमध्ये जाऊन पैसे काय देताय, भेटताय काय, तिथे CCTV असतो हे सुद्धा त्यांनी चेक नाही केलं. तुम्हाला सांगावं नाही वाटलं मला, छोट्यातली गोष्ट छोटी सांगायची मला, हे तुम्हाला सांगितलं होतं ना. महिपत म्हणतो, राहून गेली असेल. दामिनी म्हणते, पण हे पोतभर आता मला निस्तरायला लागतंय ना. महिपत म्हणतो, मग निस्तरा, मी तुम्हाला पोतभर पैसे देतो ना. आजपर्यंत तुम्ही आवडतं तसं केलं, मी आवाज वर करून बोललो नाही, पण इथे प्रश्न माझ्या लेकीचा आहे. तुम्ही तिकडे काहीही करा, मला माझी लेक यातनं सुटायला पाहिजे, नाहीतर तुमची ही डिग्री, हे कागद आणि तुम्ही पण गेले रद्दीत. दामिनी म्हणतात, धमकी देताय मला? महिपत म्हणतो, धमकी नाही, मी काय करू शकतो ना हे तुम्हाला माहीत नाही. दामिनी म्हणते, तुम्ही मला केस लढायला पैसे दिले, मला विकत नाही घेतलं, आणि ही केस तर मी जिंकणार, तुमच्यासाठी नाही तर माझ्यासाठी. निघा इथून. महिपत म्हणतो, जातोय. इकडे सायली अर्जुन घरी पोचतात. कल्पना म्हणते, काय झालं कोर्टात? अर्जुन म्हणतो, आज कोर्टात खूप काही झालं, पण फारसं चांगलं नाही. आणि मग तो सगळं त्यांना सांगत असतो. तर हा भाग इथेच संपला. कसा वाटला तुम्हाला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.